हाय माझ्या भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आमची छोटीशी दुनियामध्ये. खूप दिवस झाले होते आईच्या घरी आलो नव्हतो, तर आज आईच्या घरी आलोय ना, आई संग छोटासा आपण मस्ती करू. आईला सांगू की ही गावाला चालली. तर चला आलो आरू, मम्मीला नाही सांगायचा, आईला काहीच बोलायचं नाही. हा हा, तो चुपचाप लाहायचा. हा चलो. हा, चल, चल, चल.
कसं काय फिरायला चालले काय?
नाही नाही,
कसं काय बॅग भरून?
ही चालली हिच्या घरी गावाला.
हो का गं, काय झालं का?
काय नाही, असंच परत नखरे चालू केलं तुमच्या पोरांनी.
मग थोडेफार नखरे सहन करावं लागत्या. तुला मी पहिले सांगितलं होतं, विचार करून ये.
काय विचार करून त्यांना पण समजलं पाहिजे ना.
अजून 4 दिवस झाले नाही तर तुझं झालं का नाटक चालू?
मग त्यांचं झालं काय, 4 दिवस झाले नाही तर?
मग मला सांगायचं येऊन, मला येऊन सांगायचं काय झालं तर, त्याची बी गलती, तुझी गलती.
मला नाही सांगायचं, चालली मी आता इथून. मी बोललेली त्यांना फोनावरतीच की मला हे सर्व नाटकं नाही चालेल करून.
मग मी बी तुला पहिले सांगितलं होतं, तुला चांगलं राहणार असेल तर ये, नाही तर येऊ नको. मी बी तुला पहिले सांगितलं होतं असं, विचार करून ये पक्का. तुझ्या आई वडिलांना बी घेऊन ये सांगितलं होतं मी.
द्या इथं.
तुझ्या आई वडिलांना नाही आणलं, 2 दिवस झाले नाही तर तुझं झाले बॅग भरली की पळाली, बॅग भरली की पळाली.
मग तुम्हाला इथे यायची गरज होती? मी गेली असते ना तिथूनच.
तुला पण मी म्हणलं होतं ना, काही झालं तर मम्मीला मी पकडेन. मम्मीनं तुला बोलावलं, मम्मी म्हणे घेऊन ये, म्हणून मी आणलं.
मग मी तुम्हाला सांगते ना जाते करून.
हा.
काय करत जाऊन तिथं आता? तिथं सहन होत नाही तिथं तुझ्या आईच्या घरी सहन होईल का तुला? तिथे बी काम करून खाणंच आहे ना, तिथे बी काम करून खाणंच आहे ना.
असं वैताग तर नाही देईन ना घरात बसून.
नवऱ्याचा थोडाफार सहन करावा लागतो.
हम्म. असं एवढं सहन करायचं.
संसार आहे हो, संसार आहे आपल्या मागा लेकरू आहे.
सोडा, चला.
काय झालं?
मग आता आता जाशील
जाते मी इथून, तुम्ही करा तुमचं काय करायचं.
जायचं. हा तुला जाणे ना तर सपसेल जाय. माझी मुलगी ते जाऊ दे, न्यायचं नाही तिला, तिला न्यायचं नाही. आरू जायचं नाही का?
अरे राहू द्या ना तुम्ही, मला ना वैताग द्यायचं नाही, पहिला सांगते या माणसाचं वैताग.
नाही जायचं. हा नाही जाय तू, जाय तू, जाय
तुम्हाला इथे येऊन तमाशा करायची गरज होती का?
जाय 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 जाय.
सपसेल. तुला चारी रस्ते मोकळे आहे, तू जाय.
हा
पोरीला नाही न्यायचं.
आरू झाला.
नको लावू, चल आरू, आपल्याला जायचंय.
चल का आरू, चल. तू आज तुझ्या मम्मीकडे जाते का मग आमच्याकडे राहते? चल.
चल.
कोणाकडे राहते?
बोल आरू, कोणाकडे? पप्पाकडे राहती म्हणा.
पप्पाकडे राहते का तुझ्या मम्मीकडे जाते? सांग.
नुसतं वैताग आलाय माणसाचा नुसतं काय.
अरे इथं बसून बोल ना.
पण तुला तुला
काय तुला काय हाणलं गिनलं का म्या?
नाही, मी इथंच करेन.
पण तुला तुला काय, तुला फक्त भाकरी टाकायच्या, खायच्या, राहायच्या घरामध्ये.
जा इथं बस.
तू काही करो बाहेर काय राह, तुला खायला भेटेल 2 दिवसात 2 टाइम.
तू आणतो ना कमावून, तुझ्या खायपुरता आणतोय ना तो.
हे मी याच्यासाठीच आणलं मला इथं तमाशा दाखवायला की माईला तमाशा दाखव करून.
थोडा गुजारा थोडा गुजारा करा, थोडा गुजारा करावा लागतो, आपला संसार आहे. जातो निघून सनी सगळ्याच दोन दोन सगळ्याच राहता.
त्यांना मी पहिल्याच बोललेली की मी आले नखरे नाही करायचे सर्वे. तिथं टी शर्ट ठेवेन, तिथंच खाऊन पिऊन तिथं ठेवेन, उचलणार नाही स्वतःचं काय पण, मलाच नाही तर त्रास देत असतात.
अगं मग आता ते नवरा जेवला तर ते ताटा तुटा आता बायकोचं काम राहतं ना उचलाचं, का नवरा जेवला तर नवरा ताट बी धुईन का? मग बायको कसं राहते घरामध्ये सगळं साफ सफाई, भांडे कुंडे, नवरा जेवला त्याचं नवरा आंघोळीला बसला त्याला पाणी द्यावं लागती, नवऱ्याला संडासला जर गेला त्याला पाणी टाकावं लागतं. नवरा आहे तो पतिराज आहे, नवरा म्हणजे देव राहतो.
तर तुमच्या राजमध्ये होत असेल ना, आता आमच्या राजमध्ये नाही होत.
आता काय बाहेर काय शब्द फुटले का?
तिथं
पहिल्या बाहेर शब्द नव्हते काय?
पहिलंच होतं वाटतं. मला आमच्या पे फालतूगिरी नाही पाहिजे. एवढं तुमची आई उलटून उलटून बोलून राहिली मला.
मग बोलणार तू परत आली ना, तू कशाला आली? तू 2 दिवस साठी आली तू.
मी बोललेली इथं नका येऊ करून, तरी पण आल्या घेऊन.
तर माझा मुलगा तर माझ्यापाशी येईनच ना.
मग ठेवा तुमच्या मुलाला तुमच्याकडेच.
तू पण मग माझ्यापाशी राहील ना तो. तर तू चालली तुझ्या तुझ्या आईच्या घरी, तू माझ्यापाशी राहील ना.
बस चुपचाप, असे काय नाटकं करू राहिले, ऐकून घे ना काय म्हणते तर. तुला पहिलेच म्हणलो होतं आम्ही, बस तिथे चुपचाप.
माझी चुकी म्हणजे मी आली इथं.
हा तिथं बस.
आता आली तर आता परत जाऊ नये. आता जायची एक लाज आणि यायची एक लाज आणि जायची दोन लाज होत्या. लोक नाव ठेवत्या, आली बाबा पण चालली बी, आली बी चालली बी.
असे नाटके राहिले तर जाणारच ना.
थोडा थोडाफार सहन करायला लागतं. आता एवढं मोठं लेकरू आहे, आता तू तिकडे जाशील, हे लेकरू वनवनच फिरेल.
होती चांगली, मी नव्हती तेव्हा.
मग तिथे राहतील चांगले, तर तू नसल्यावर राहणारच, तिला मी ठेवणार आहे चांगलं, तर बाप सांभाळतो तिला. तर लेकरासाठी सहन करावं पडतं, करावं लागतं पुरं.
तर माणसाला बोलली मला तिथूनच जाऊ दे, तिथंच भांडणं झालं तिथूनच जाऊ दे, चल मम्मीकडे चल, तेव्हा फैसला कर.
मग आता काय फसा जातीस का राहती?
जाणारच आहे मी. कोण राहीन असल्या माणसांकडे, कामाचा ना धामाचा.
मग आता परत येशील का नाही? आता परत यायचंच नाही मग.
नाही येणार, चुकली मी आली तर.
तू असून जाशील, 2 दिवस झाले की आणखीन फोन करशील, मला घ्यायला या, मला घ्यायला या.
मी नाही बोला, तुमचा पोरगाच बोलतो.
माझ्या पोरानं किती बी केलं तरी मग यायला नाही पाहिजे. एकदा गेलं म्हणजे माणसाने यायला नाही पाहिजे. त्यांना मग नप्पट पानसट होतो माणूस. नाही तर मग आपला संसार करून दाखवायचा, जितीवर संसार संसार करून दाखवायचा, तरच संसाराचा थोडाफार.
नप्पट पानसट. मला समजायला पोराला समजा,
पोराला बी समजते ना, तुला ते त्याला बी समजते, तुला बी समजते, दोघाला समजते.
मला समजून राहिले.
मला दोघं तेवढेच आहे.
काय करायचं म्हणा आता मम्मी?
हा, काय करायचंय मग आता?
जायचंय.
जायचंच आहे.
हो.
बरं, मग आता जा आता, कोणाच खुशी तुझी खुशी न राहता जाय, नाही तर राहायचं तुझी तू दोन्ही तुझी मर्जी आता.
चल गारू.
आरूला राहू दे इथं, दाराला नको नेऊ. जाऊ नको.
आरवी याला तयार बी आहे बघा.
नको का आरू, जाऊ नको.
चल ग, चल.
ये इकडं माझ्याकडे ये. चल चल.
चालले.
चल माझ्याकडे ये. तिला नेऊ नको तू इकडे आण तिला.
सोड.
चाल गा.
चल ग.
तुला नाही सांगितलं न्यायचं तिला, तिला न्यायचं नाही.
अरे सोडा, ती माझी पोरगी आहे आता.
हो, नाही न्यायचं नाही, नाही नाही.
राहू द्या.
तुझी लगेच बरीच कुठून आणली त्या पोरगी माहिती तू?
कुठून आणली म्हणजे?
कुठून आणली तू?
सोडा.
आण. न, जाऊ नको गारू, ये माझ्याकडं.
सोडा म्हटलं ना.
चढा, चढा. काय मस्ती करत आहे आम्ही.
मस्त का कशाचं मस्त चालतं.
तेव्हा मम्मीच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे बा. तर भावांनो बहिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? कमेंटमध्ये कमेंट करा आणि जे कोणी नवीन असेल ते सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.